गणपती बाप्पाच्या आगमनासोबतच महाराष्ट्रासाठी एक आनंदाची बातमी आली आहे. राज्यात ईव्ही उद्योगात एक लाख वीस हजार नऊशे सत्तर कोटी रुपयांची गुंतवणूक होणार आहे. काल झालेल्या कॅबिनेटमध्ये याबाबतचा निर्णय घेण्यात आलाय. बरं, ही फक्त घोषणा नाहीये, तर कोणत्या कंपन्या कुठे आणि कितीची गुंतवणूक करणार याची आकडेवारीच देण्यात आली आहे. त्यामुळे महाराष्ट्रासाठी खरंच ही बाब सुखावणारी आहे. यातून एकोणतीस हजार युवकांना रोजगार मिळणार आहे. हा प्रत्यक्ष रोजगार असेल, अप्रत्यक्ष रोजगार यापेक्षाही अधिकच असणार आहे. ईव्ही म्हणजे इलेक्ट्रिक वाहन उद्योगांना महाराष्ट्राचीच भुरळ का पडते? आतापर्यंत कोणकोणते उद्योग महाराष्ट्रात आलेत आणि या उद्योगांचं महाराष्ट्रातलं सध्याचं स्वरूप काय आहे यावरती आपण एक प्रकाश टाकूया. कृपया Gheun Taak या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या पाठिंब्याच्या जोरावरच आम्ही झपाट्यानं दहा हजारांचा पल्ला गाठतोय. या व्हिडिओ संदर्भात तुम्हाला काही प्रश्न असतील तर तेही कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी दिलीप. Gheun Taak या चॅनलमध्ये तुमचं स्वागत. महायुती सरकारची मंत्रिमंडळ बैठक झाली. या बैठकीत महाराष्ट्राचे अत्यंत आनंदाची बातमी देणारे निर्णय घेण्यात आलेत. महाराष्ट्रात इमर्जिंग मार्केट म्हणजेच उगवत्या बाजारपेठेतले आधुनिक उद्योग येणार आहेत. त्यामुळे महाराष्ट्र आता इलेक्ट्रिकल व्हेकल म्हणजेच इलेक्ट्रिकवर चालणाऱ्या दुचाकी, तीन चाकी, चार चाकी, पॅसेंजर आणि व्यावसायिक वाहनांचं माहेरघर होणार आहे. कालच्या कॅबिनेटच्या बैठकीत काय निर्णय झाला यावरती एक प्रकाश टाकूयात. पनवेलला अदानी समूहाचा सेमीकंडक्टर निर्मिती प्रकल्प उभारला जाणार आहे. टॉवर सेमीकंडक्टर कंपनी असं या उद्योगाचं नाव असेल. या उद्योगात अदानी समूह पहिल्या टप्प्यात अठ्ठावन्न हजार सातशे त्रेसष्ट कोटी तर दुसऱ्या टप्प्यात पंचवीस हजार एकशे चौऱ्याऐंशी अशी त्र्याऐंशी हजार नऊशे सत्तेचाळीस कोटींची गुंतवणूक करणार आहे. पुण्यात स्कोडा ऑटो फॉक्सवॅगन इंडियाचा विद्युत वाहन निर्मिती प्रकल्प उभारला जातोय. यात कंपनी बारा हजार कोटींची गुंतवणूक करणार असून या प्रकल्पातून एक हजार जणांना रोजगार मिळणार आहे. छत्रपती संभाजीनगरात Toyota Kirloskar मोटर कंपनी आपला विद्युत वाहन निर्मिती प्रकल्प म्हणजेच ईव्ही मोटारी निर्मिती प्रकल्प उभारणार आहे. यात एकवीस हजार दोनशे त्र्याहत्तर कोटींची गुंतवणूक होणार असून सुमारे बारा हजार जणांना रोजगार मिळणार आहे. याशिवाय अमरावतीत रेमंड लक्झरी कॉटन्सचा प्रकल्प सुद्धा येणार आहे. ही झाली ताजी गुंतवणूक जी येत्या वर्षभरात किंवा दोन वर्षात होणार आहे. पण याआधीही एथर आणि सुबरो सारख्या कंपन्यांनी महाराष्ट्रात गुंतवणूक केली आहे. तैवानच्या गोगोरो या कंपनीने छत्रपती संभाजीनगरमध्ये गुंतवणूक केली आहे. ही कंपनी बदलता येणारी बॅटरी म्हणजेच बॅटरी स्वॅपिंग पद्धतीसाठी बॅटरी तयार करते. गोगोरो संभाजीनगरमधल्या प्लांटमध्ये क्रॉसओव्हर जी एक्स टू फिफ्टी या दुचाकीची सुद्धा निर्मिती करते. देशभरात बारा हजार ते पंधरा हजार बॅटरी स्वॅपिंग स्टेशन्स तयार करण्याचा कंपनीचा मानस आहे. याशिवाय एथर या कंपनीनेही छत्रपती संभाजीनगरात दुचाकी निर्मिती प्रकल्प उभारण्यासाठी दोन हजार कोटींची गुंतवणूक केली आहे. बिडकीन इथं हा प्रकल्प उभारला जाणार असून यासाठी शंभर एकर जमीन राज्य सरकार उपलब्ध करून देते. आता महाराष्ट्र हे विद्युत वाहन किंवा Electric Vehicle उद्योगात आशिया खंडाचं माहेरघर का होणार हे सांगतो. आज देशात सगळ्यात जास्त दुचाकी आणि चारचाकी विद्युत वाहनं ही महाराष्ट्रात विकली जात आहेत. E V reporter dot com या वेबसाईटनं दिलेल्या ताज्या आकडेवारीनुसार देशात एप्रिल ते जून या पहिल्या तिमाहीमध्ये उत्तर प्रदेशात अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे एकोणसाठ इलेक्ट्रिक वाहनं विकली गेली. चव्वेचाळीस हजार आठशे त्रेचाळीस वाहनांच्या नोंदीसह महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकावरती आहे. महाराष्ट्रात तीन हजार तीनशे छप्पन्न विद्युत चारचाकी वाहनं विकली गेली आहेत, जी देशात सर्वाधिक आहेत.
महाराष्ट्रात इलेक्ट्रिक दुचाक्याही सर्वाधिक विकल्या गेल्यात. उत्तर प्रदेशात सतरा हजार दोनशे वीस तर फक्त एकट्या महाराष्ट्रात अडतीस हजार दोनशे एक्केचाळीस दुचाकी विकल्या गेल्यात. या आकडेवारीवरून दुचाकी आणि तीन चाकी प्रकारात सर्वाधिक मागणी महाराष्ट्रात आहे हे दिसून येतं. आता विद्युत वाहन विक्री वाढण्यामागचं कारण काय आहे? तर शहरी भागात ही वाहनं चार्ज करण्यासाठी महाराष्ट्रानं वेगळं धोरण राबवलंय. हाऊसिंग सोसायट्यांमध्ये चार्जिंग पोर्ट तयार करण्यासाठी नियमावली तयार करून सोसायट्यांना त्यासाठी प्रोत्साहन दिलंय. शिवाय महावितरणनेही वाहनं चार्ज करण्यासाठी लागणाऱ्या कनेक्शनवरती सवलत दिली आहे. शिवाय महाराष्ट्रात हायवेवरही ही वाहनं चार्ज करण्याच्या सुविधांमध्ये दिवसेंदिवस वाढ होतीये. महाराष्ट्रातलं कुशल मनुष्यबळ आणि कायदा आणि सुव्यवस्थेचा दर्जा या दोन प्रमुख कारणांमुळे इमर्जिंग मार्केटमधले उद्योग महाराष्ट्रात गुंतवणूक करायला तयार आहेत. याशिवाय सरकारनेही अशा कंपन्यांना महाराष्ट्रात आकृष्ट करण्यासाठी विशेष प्रयत्न केलेत. त्यामुळे महाराष्ट्र आता ईव्ही क्षेत्रात आशिया खंडातलं प्रमुख राज्य होणार हे नक्की आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली नक्की कळवा. आता ईव्ही तयार करणाऱ्या कंपन्यांनी ग्राहकांना दर्जेदार सेवा देण्यावरती भर दिलाय आणि या गाड्यांची किंमत कमी झाली तर ग्राहक नक्कीच या गाड्यांकडे वळतील, कारण बॅटरीवर चालणाऱ्या गाड्यांची रनिंग कॉस्ट कमी असते. पण या गाड्यांच्या किमती खूप असल्यामुळे आणि सध्या या गाड्या दुरुस्त करण्याची कोणतीही योग्य सोय नसल्यामुळे या गाड्यांच्या विक्रीला थोडासा खीळ बसलाय. मात्र भविष्यात या गाड्या तयार करणाऱ्या उद्योगांचं भवितव्य नक्कीच उज्ज्वल आहे. कृपया चॅनलला सबस्क्राईब करून चॅनलला दहा हजारांचा टप्पा गाठण्यात मदत करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.